शिवसेना शिंदे गटात प्रवेशाला तरुणांचा नकार. शहापूर तालुक्यातील पेंढरघोळ गावातील माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचे कट्टर समर्थक काल सायंकाळी एक केवारी नावाच्या तरुणासोबत फक्त क्रिकेटच्या आर्थिक सहाय्याकरता शहापूर येथे गेलो असल्याची पेंढरघोळ येथील तरुणांनी कबुली दिली. यावेळी आमचा शिवसेना शिंदे गटात कोणतीही पूर्वकल्पना न देता नावांची यादी वाचून चक्क पक्षात प्रवेश केल्याची माहिती दिली. परंतु आम्ही कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही, आम्ही फक्त माजी आमदार पांडुरंग बरोरा व भाजपा पक्षाचे कार्यकर्ते असल्याचे तरुणांनी ठामपणे सांगून शहापुरात शिंदे गट शिवसेना कालच्या प्रवेशाला आमचा जाहीर नकार असल्याचे त्यांनी सांगितले.
आज सोशल मीडियावर एक बातमी पसरली की आमदार पांडुरंग बरोरांच्या गावामध्ये तरुणांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. काय झालंय नेमकं?
आम्ही मॅचचा विचार होता, तर आम्ही गेलो तिकडं. तर आम्ही आमचा ते तिथे गेलो, बसलो, नंतर ते प्रवेश करून घेतला.
बरं, मॅच साठी तुम्हाला पैसे पाहिजेत म्हणून तुम्ही कोणाच्या बरोबर गेले होतात? काय नेमका विषय काय आहे नेमका तो?
जयेश केवारी याच्या जोडीला गेले, तर आम्हाला पूर्ण कल्पना नव्हती ना त्याची. मग ते तिथे गेलो, नंतर प्रवेश करून घेतला लगेच.
हा हा पण नंतर तुम्हाला काही तिथे प्रवेशाच्या अगोदर काही सांगितलं होतं का ऑफिसमध्ये गेल्यानंतर?
नाही.
काही
नाही सांगितलं.
म्हणजे डायरेक्ट प्रवेश तुमचा केला?
हा.
बरं, मग या प्रवेशामध्ये काय काय म्हणजे काय अजून काय बातचीत झाली का समोर?
नाही, दुसरी काय बातचीत झाली नाही. फक्त ते गेलो, मॅचचा विषय साईडला होता आणि प्रवेश केला.
प्रवेश केला. तुमचाही प्रवेश, तुमचंही नाव त्याच्यामध्ये ऐकलंय. काय सांगाल, तुमचा प्रवेश झालाय, तुम्ही तिथे त्यावेळी उपस्थित होता?
मी तिथं उपस्थित नव्हतो, पण माझं त्या याच्यात नाव घेतलेलं आहे. माझ्या नकळत तो नाव घेतलेला आहे. मला याची काही कल्पना नव्हती.
म्हणजे तुम्हाला तुमचं नाव ज्या यादीमध्ये आहे, त्याची पूर्वकल्पना तुम्हाला नव्हती का?
नव्हती, पूर्वकल्पना नव्हती.
बरं, मग आता तुम्ही कोणत्या कटिबद्ध आहात, कोणत्या पक्षाशी संघटित आहात?
आम्ही बरोरा बरोरा साहेबांच्याच पाठीशी आहेत.
मी बरोबर साहेब पाठीशी बीजेपी पक्षाशी संबंधित आहे.
आणि बीजेपी पक्षाशी सोबत आहे.
बरं, मग आता जो तुमची प्रवेशाची बातमी तालुक्यात व्हायरल होते, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला नकळत तिथं नेलं गेलं. काही याची पूर्वकल्पना पण नव्हती का प्रवेश करून घेतील का काही. त्यांनी इथून नेलं, मुलांना काही सांगितलं नाही का प्रवेशाबद्दल. तिथं मॅचचं सांगून त्या इथून नेलं आणि तिथं जाऊन त्यांनी गळ्यात पट्टे टाकले आणि प्रवेश करून घेतला.
प्रवेश केला.
मॅचचा विषय बाजूलाच राहिला.
बरं, मग आता जो तुमचा शिंदे गटात जो प्रवेश झालाय, शिवसेना शिंदे गटात, तो तुम्हाला मान्य आहे की अमान्य आहे?
अमान्य.
अमान्य आहे तो.
म्हणजे तुम्ही पांडुरंग बरोरा यांच्याच पाठीशी उभे राहणार आहेत असं तुमचं ठाम मत आहे का?
हा, हो.
हो, ठाम मत आहे. त्यांच्याच पाठीशी उभे राहणार.
धन्यवाद.